नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिरोंचा गडचिरोली या ठिकाणी आवक आलेले शंभर क्विंटल, कमीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल आणि जास्तीत दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी आवक आलेले चारशे नव्याण्णव क्विंटल, कमीचा दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे दहा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणा या ठिकाणी आवक आलेले साठ क्विंटल, कमीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही सात हजार एकशे साठ रुप पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.